बाई मी कमाई केली फार व माझी गोधडी ओट्यावर न. बाई मी कमाई केली फार व माझी गोधडी ओट्यावर. गोधडी ओट्यावर न माझी गोधडी ओट्यावर. बाई मी कमाई केली फार न माझी गोधडी ओट्यावर. हो हो हो. कमाई केली फार, मी बांधले घर चार, भांडी कुंडी घेतले भरपूर, पण झोपाले हातभर जाग्याची नाही उजागीर न माझी गोधडी ओट्यावर. मी कमाई केली फार न माझी गोधडी ओट्यावर. मी कमाई केली फार न माझी गोधडी ओट्यावर. हो हो हो. कमाई केली फार, विहिरी खोदल्या चार, पाण्याचे झरे लागले त्याला भरपूर, पण तांब्याभर पाण्याची नाही उजागीर न माझी गोधडी ओट्यावर. तांब्याभर पाण्याची नाही उजागीर न माझी गोधडी ओट्यावर. मी कमाई केली फार न माझी गोधडी ओट्यावर. मी कमाई केली फार न माझी गोधडी ओट्यावर. हो हो हो. कमाई केली फार, गाई म्हशी घेतल्या खंडी भर, माझ्या घरचे दूध जाते रोज डेअरीवर, पण मला चहा रोज काळा भोर न माझी गोधडी ओट्यावर. चहा मिळे काळा भोर न माझी गोधडी ओट्यावर. बाई मी कमाई केली फार न माझी गोधडी ओट्यावर. मी कमाई केली फार न माझी गोधडी ओट्यावर. हो हो हो. कमाई केली फार, शेती घेतली मी 100 एकर, ओलिताची पण भरपूर, पण मला हिरवी भाजी नाही मुठभर न माझी गोधडी ओट्यावर. मी कमाई केली फार न माझी गोधडी ओट्यावर. हो हो हो. अहो, मला मुलं आहेत चार, एक फौजदार, एक इंजिनियर, एक मास्तर, एक डॉक्टर. त्यांना पगार मिळे भरपूर, पण माझ्या हातात नाही देत पैसे चार न माझी गोधडी ओट्यावर. माझ्या हातात पैसे नाही देत चार न माझी गोधडी ओट्यावर. मी कमाई केली फार न माझी गोधडी ओट्यावर. मी कमाई केली फार न माझी गोधडी ओट्यावर. हो हो हो. एका जनार्दनी असा कमाईचा सार, देवा विठ्ठलाच्या चरणी सोडविला भार. बाई मी कमाई केली फार न माझी गोधडी ओट्यावर. मी कमाई केली फार न माझी गोधडी ओट्यावर. भरलं संसाराचं वेड होईला हरिनाम वाटना गोड. भरलं संसाराचं वेड होईला हरिनाम वाटना गोड. भरलं संसाराचं वेड होईला हरिनाम वाटना गोड. हिला हरिनाम वाटना गोड. हिला हरिनाम वाटना गोड. भरलं संसाराचं वेड होईला हरिनाम वाटना गोड. भरलं संसाराचं वेड होईला हरिनाम वाटना गोड. हो हो हो. हिने संसाराच्या लागली ध्यानी, ही संसाराच्या लागली ध्यानी, नाही वाहत कधी तुळशीला पाणी, नाही वाहत कधी तुळशीला पाणी. भरलं संसाराचं वेड होईला हरिनाम वाटना गोड. भरलं संसाराचं वेड होईला हरिनाम वाटना गोड. भरलं संसाराचं वेड होईला हरिनाम वाटना गोड. हो हो हो. हिने संसाराला लावला जीव, हिने संसाराला लावला जीव, नाही कधी पूजले देव, नाही कधी पूजले देव. भरलं संसाराचं वेड होईला हरिनाम वाटना गोड. भरलं संसाराचं वेड होईला हरिनाम वाटना गोड. भरलं संसाराचं वेड होईला हरिनाम वाटना गोड. हो हो हो. हिने संसार केला दिन रात, हिने संसार केला दिन रात, नाही गेले कधी हरी कीर्तनात, नाही गेले कधी हरी कीर्तनात. भरलं संसाराचं वेड होईला हरिनाम वाटना गोड. भरलं संसाराचं वेड होईला हरिनाम वाटना गोड. भरलं संसाराचं वेड होईला हरिनाम वाटना गोड. हो हो हो.
हिने संसार करून बांधली माडी, हिने संसार करून बांधली माडी, नाही केली कधी पंढरीची वारी, नाही केली कधी पंढरीची वारी. भरलं संसाराचं वेड हो हिला हरिनाम वाटना गोड. भरलं संसाराचं वेड हो हिला हरिनाम वाटना गोड. भरलं संसाराचं वेड हो हिला हरिनाम वाटना गोड. हो हो हो. तुका म्हणे या संसाराचा सार, तुका म्हणे या संसाराचा सार, मुखी घ्या हरीचे नाम, नाही तर फुकटची होईल येरझार, नाही तर फुकटची होईल येरझार. भरलं संसाराचं येड हो हिला हरिनाम वाटना गोड. भरलं संसाराचं वेड हो हिला हरिनाम वाटना गोड. हिला हरिनाम वाटना गोड, हिला हरिनाम वाटना गोड, हिला हरिनाम वाटना गोड. भरलं संसाराचं वेड हो हिला हरिनाम वाटना गोड. भरलं संसाराचं वेड हो हिला हरिनाम वाटना गोड. चल न ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. चल न ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. वारीला होत नाही येणं, घरी आई एकटीच सून. वारीला होत नाही येणं, घरी आई एकटीच सून. चल न ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. चल न ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. वारीला होत नाही येणं, घरी आई एकटीच सून. आग वारीला होत नाही येणं, घरी आई एकटीच सून. हो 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 हो. अहो माझं घर एकराचा वाडा, माझं घर एकराचा वाडा, त्याला कोण लावीन फडा, त्याला कोण लावीन फडा. वारीला होत नाही येणं, घरी आई एकटीच सून. अन वारीला होत नाही येणं, घरी आई एकटीच सून. चल न ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. वारीला होत नाही येणं, घरी आई एकटीच सून. अन वारीला होत नाही येणं, घरी आई एकटीच सून.
हो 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 हो. अहो, आणि माझ्या घरी चांदी सोनं, माझ्या घरी चांदी सोनं, माझ्या घरी न चांदी सोनं, कपाटाचं राखण करील कोण? कपाटाचं राखण करील कोण? नवारीला अनवारीला होत नाहीये न, घरी आई एकटीच सुन. वारीला होत नाहीये न, घरी आई एकटीच सुन. चल ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. चल ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. वारीला होत नाहीये न, घरी आई एकटीच सुन. अग वारीला होत नाहीये न, घरी आई एकटीच सुन. हो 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 हो. अहो, माझ्या घरी नातू दोन, माझ्या घरी न नातू दोन, माझ्या घरी नातू दोन, त्यांना जेवू घालील कोण? त्यांना जेवू घालील कोण? त्यांना शाळेत नेईल कोण? त्यांच्या संग खेळील कोण? माझ्या घरी न नातू दोन, त्यांना जेवू घालील कोण? माझ्या घरी नातू दोन, त्यांना जेवू घालील कोण? वारीला अन वारीला होत नाहीये घरी आई एकटीच सुन. वारीला होत नाहीये घरी आई एकटीच सुन. चल ग सखून वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. वारीला होत नाहीये घरी आई एकटीच सुन. वारीला होत नाहीये घरी आई एकटीच सुन. हो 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 हो. अहो, एका जनार्दनी मोहमाया, एका जनार्दनी मोहमाया, सुटत नाही विठुराया, सुटत नाही विठुराया. एका जनार्दनी मोह माया, एका जनार्दनी मोह माया, सुटत नाही रे विठुराया, सुटत नाही रे विठुराया. इथून पडते तुझ्या पाया ना, इथून पडते तुझ्या पाया, इथून पडते तुझ्या पाया, इथून पडते तुझ्या पाया. वारीला अन वारीला होत नाहीये ना, घरी आई एकटीच सुन. वारीला होत नाहीये ना, घरी आई एकटीच सुन. चल ग सखून वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. चल ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. वारीला होत नाहीये घरी आई एकटीच सून. वारीला होत नाही येणं, घरी आई एकटीच सून. गंगे लाग तू तयारीला, यमुने चल ग वारीला. गंगे लाग तू तयारीला, यमुने चल ग वारीला. काय बाई सांगू सखू तुला, कशी मी येऊ वारीला. काय बाई सांगू सखू तुला, कशी मी येऊ वारीला. गंगे लाग तू तयारीला, यमुने चल ग वारीला. काय बाई सांगू सखू तुला, कशी मी येऊ वारीला. काय बाई सांगू सखू तुला, कशी मी येऊ वारीला. हो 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 हो. अहो झाड पारिजातक माझ्या अंगणात, आणि मी नाही पाहून घरात. झाड पारिजातक माझ्या अंगणात, मी नाही पाहून घरात. बाया येतील फुले वेचायला, मला नाही मिळेल पूजेला. बाया येतील फुले वेचायला, मला नाही मिळेल पूजेला. काय बाई सांगू सखू तुला, कशी मी येऊ वारीला. काय बाई सांगू सखू तुला, कशी मी येऊ वारीला. गंगे लाग ग तयारीला, यमुने चल ग वारीला. गंगे लाग तू तयारीला, यमुने चल ग वारीला. काय बाई सांगू सखू तुला, कशी मी येऊ वारीला. काय बाई सांगू सखू तुला, कशी मी येऊ वारीला. हो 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 हो. अहो सनवर्षाचा दिवाळी आला, मुलगी येणार माझी माहेराला. सनवर्षाचा दिवाळी आला, मुलगी येणार माझी माहेराला. अन जावाई येणार घेण्याला, अन मला नाही मिळेल मिरवायला. जावाई येणार घेण्याला, मला नाही मिळेल मिरवायला. काय बाई सांगू सखू तुला, कशी मी येऊ वारीला. काय बाई सांगू सखू तुला, कशी मी येऊ वारीला. गंगे लाग तू तयारीला, यमुने चल ग वारीला. काय बाई सांगू सखू तुला, कशी मी येऊ वारीला. काय बाई सांगू सखू तुला, कशी मी येऊ वारीला. हो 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 हो.
अहो, आखाडीची पावसाची धार, रस्ता असणार ओला फार. आखाडीची पावसाची धार आणि रस्ता असणार ओला फार. आणि चिखल लागेल माझ्या पायाला, मला नाही जमायचं चालायला. चिखल लागेल माझ्या पायाला, मला नाही जमायचं चालायला. काय बाई सांगू सखू तुला, कशी मी येऊ वारीला. काय बाई सांगू सखू तुला, कशी मी येऊ वारीला. गंगे लाग तू तयारीला, यमुने चल ग वारीला. गंगे लाग तू तयारीला, यमुने चल ग वारीला. काय बाई सांगू सखू तुला, कशी मी येऊ वारीला. हो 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 हो. अहो, एका जनार्दनी अशा आया बाया, एका जनार्दनी अशा आया बाया, जन्मा येऊन गेल्या वाया. अन काय बाई सांगू सखू तुला, कशी मी येऊ वारीला. काय बाई सांगू सखू तुला, कशी मी येऊ वारीला. गंगे लाग तू तयारीला, यमुने चल ग वारीला. काय बाई सांगू सखू तुला, कशी मी येऊ वारीला. काय बाई सांगू सखू तुला, कशी मी येऊ वारीला. काय बाई सांगू सखू तुला, कशी मी येऊ वारीला. धनी पंढरीला जाना, धनी पंढरीला जाना, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा. मला फुलाचा फुलाचा गजरा आणा. मला फुलाचा फुलाचा गजरा आणा. फुलाचा गजरा आणा व धनी फुलाचा गजरा आणा. फुलाचा गजरा आणा व धनी फुलाचा गजरा आणा. धनी पंढरीला जाना, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा. मला फुलाचा फुलाचा गजरा आणा. हो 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 हो. तो गजरा लई सुगंधी, तो गजरा लई आहे सुगंधी. त्या गजऱ्याला फुले तोडून देई संत जनी. त्या गजऱ्याला फुले तोडून देई संत जनी. मला फुलाचा, म्हणून मला फुलाचा फुलाचा गजरा आणा. मला फुलाचा फुलाचा गजरा आणा. मला फुलाचा फुलाचा गजरा आणा. धनी पंढरीला जाना, धनी पंढरीला जाना. मला फुलाचा फुलाचा गजरा आणा. मला फुलाचा फुलाचा गजरा आणा. हो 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 हो.
त्या गजऱ्याचा सुगंध दरवळतो ठाई ठाई, त्या गजऱ्याचा सुगंध दरवळतो ठाई ठाई. जनीच्या वाड्यात बहरली मोगरा जाई जुई, जनीच्या वाड्यात बहरली मोगरा जाई जुई. म्हणून मला फुलाचा फुलाचा गजरा आणा, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा. धनी पंढरीला जाना, धनी पंढरीला जाना, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा. हो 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 हो. तो गजरा आहे रंगीत कळ्या फुलांचा, तो गजरा आहे रंगीत कळ्या फुलांचा, लक्ष कोटी हरिनाम मोलाचा, लक्ष कोटी हरिनाम मोलाचा. म्हणून मला फुलाचा फुलाचा गजरा आणा, तो फुलाचा फुलाचा गजरा आणा. धनी पंढरीला जाना, धनी पंढरीला जाना, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा. हो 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 हो. असा गजरा लावती कोण, असा गजरा लावती कोण, सावळ्या विठ्ठलाची रुक्मिण, सावळ्या विठ्ठलाची रुक्मिण. म्हणून मला फुलाचा फुलाचा गजरा आणा, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा. धनी पंढरीला जाना, धनी पंढरीला जाना, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा. हो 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 हो. एका जनार्दनी गजरा मिळे कुठ, अहो एका जनार्दनी गजरा मिळे कुठ, आणि पंढरीच्या पेठेत, पंढरीच्या पेठेत गोपाळपुरी जनीच्या वाड्यात त्या फुलाची बाग. आणि जनाबाई जोडी ते सावळ्या विठ्ठला चरणी दोन्ही हात. मला फुलाचा फुलाचा गजरा आणा, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा. धनी पंढरीला जाना, धनी पंढरीला जाना, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा. फुलाचा गजरा आणा व धनी फुलाचा गजरा आणा, फुलाचा गजरा आणा व धनी फुलाचा गजरा आणा.
मला फुलाचा फुलाचा गजरा आणा, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा. डोहीवर घेऊन गाथान निघाले पंढरीच्या वाटा. डोहीवर घेऊन गाथान निघाले पंढरीच्या वाटा. डोहीवर घेऊन गाथान निघाले पंढरीच्या वाटा. निघाले पंढरीच्या वाटान विठ्ठल संगती माझ्या होता. निघाले पंढरीच्या वाटान विठ्ठल संगती माझ्या होता. डोहीवर घेऊन गाथान निघाले पंढरीच्या वाटा. डोहीवर घेऊन गाथान निघाले पंढरीच्या वाटा. हो हो हो. घरी आहे देवा मला लेकी सुना, घरी आहे देवा मला लेकी सुना, म्हणूनच घेतला मी हातात वीणा, म्हणूनच घेतला मी हातात वीणा. अन डोहीवर घेऊन गाथान निघाले पंढरीच्या वाटा. डोहीवर घेऊन गाथान निघाले पंढरीच्या वाटा. डोहीवर घेऊन गाथान निघाले पंढरीच्या वाटा. हो हो हो. घरी आहे देवा मला मुलं बाळ, घरी आहे देवा मला मुलं बाळ, म्हणूनच घेतला मी हातात टाळ, म्हणूनच घेतला मी हातात टाळ. अन डोहीवर घेऊन गाथान निघाले पंढरीच्या वाटा. डोहीवर घेऊन गाथान निघाले पंढरीच्या वाटा. डोहीवर घेऊन गाथान निघाले पंढरीच्या वाटा. हो हो हो. कंटाळून गेले देवा या संसारी, कंटाळून गेले देवा या संसारी, म्हणूनच वाचली मी ज्ञानेश्वरी, म्हणूनच वाचली मी ज्ञानेश्वरी. अन डोहीवर घेऊन गाथान निघाले पंढरीच्या वाटा. डोहीवर घेऊन गाथान निघाले पंढरीच्या वाटा. डोहीवर घेऊन गाथान निघाले पंढरीच्या वाटा. हो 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 हो. कंटाळून गेले देवा घरीदारी, कंटाळून गेले देवा घरी दारी, धरते तुझी एकादशी, करीते मी पंढरीची वारी. धरिते तुझी एकादशी, करीते मी पंढरीची वारी. अन डोहीवर घेऊन गाठान निघाले पंढरीच्या वाटा. डोहीवर घेऊन गाठान निघाले पंढरीच्या वाटा. हो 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 हो. तुकाराम सांगून गेले भजन करा, तुकाराम सांगून गेले भजन करा, चुकेल 84चा फेरा, चुकेल 84चा फेरा. डोहीवर घेऊन गाठान निघाले पंढरीच्या वाटा. डोहीवर घेऊन गाठान निघाले पंढरीच्या वाटा. निघाले पंढरीच्या वाटान विठ्ठल संगती माझा होता. निघाले पंढरीच्या वाटान विठ्ठल संगती माझा होता. डोहीवर घेऊन गाठान निघाले पंढरीच्या वाटा. डोहीवर घेऊन गाठान निघाले पंढरीच्या वाटा.